Hi guys, welcome back to my YouTube channel. तर हे बघा लाडू, हाय कर लाडू. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच असलं पाहिजे. तू कर हाय बाबू. लाडूची थोडी तब्येत पण खराब आहे, आता बघू. कारण की ना काल एवढी चांगली रेडी वगैरे झालेली आणि असं काही फंक्शन वगैरे असलं ना आणि लहान मूल रेडी वगैरे होतं ना, तर थोडी नजर वगैरे पण लागते. पण वाईट इच्छाने नाही, पण चांगल्या पण इच्छाने बघितलं तर असं नजर वगैरे लागते. तर तेच आता बघू काय इन्फेक्शन झालं की काय. तरी अजून औषध नाही दिलं तिला. मी जास्त करून अवॉइडच करते औषध वगैरे, घरातच काय ना काय करून. काय बाबू? सर्दी आहे, सर्दी झाली बोलते. एक दोन दिवस घरातच आता बघेल तिला, सगळं घरातलंच काय ना काय लसूण आणि ओव्याचं वाफ वगैरे देईल, बघू त्याच्याने होतं काय. तर चला, तुमचा पण जास्त वेळ न घेता मी फटाफट तिची गिफ्ट्स तुम्हाला ओपन करून दाखवते. ठीक आहे लाडू, रेडी हो? ठीक आहे बाबू.
मम्मा, मम्मा,
हां हां, ठीक आहे, ठीक आहे, चला. तर हे लाडूचे गिफ्ट्स आहे सगळे. अर्धे तर तिने ओपन पण केले आहे बघा. हा लाडू, दादानी तुम्ही ओपन केले ना गिफ्ट? चल बघू दे. तर हे ना माझी फ्रेंडनी दिले, माझी स्कूल फ्रेंड आहे वीणा, आणि तिची मुलगी आलेली. ती माझ्या लाडूनी फक्त 5-6 महिने मोठी आहे. तर ती पण आलेली, तिने हे लाडूला हे गिफ्ट दिलं आहे. छान आहे ना लाडू? तुला आवडलं ना? इथे बस, ये ये, बस बस. हां, माझ्या लड्डूला पण एक गिफ्ट खूप आवडलं. आवडलं ना बाबू? इथे बस, इथे बस. आवडलं ना? तिने गिफ्ट दिलं हे, ते आवडलं. आणि ही ना, ही आमच्या बाजूवाली आंटी आहे ना, तिने दिले. आमच्या बाजूलाच राहतात ते, खूप लाड करतात तिला. हां लाडू, हे पण आवडलं ना? सगळे गिफ्ट आवडले आणि कालच ओपन केले हिने अर्धे गिफ्ट. तर थोडेफार पैसे वगैरे पण दिले खूप जणांनी, जास्त तर पैसेच दिले आणि चॉकलेट्स वगैरे दिले. आणि दाखवते तुम्हाला थांबा. आणि हे बघा, हे तिच्या काकांनी दिले, शुभम काकांनी तिला हे सेलिब्रेशनचं दिलं आहे. हा लाडू, काकांनी दिलं ना? हां, हे घे, पकड. आणि एक मिनिट. आणि हे जे गिफ्ट आहे हे शानूच्या, हे पण तिच्या काकानी दिले. कोणत्या काकानी? सोहम काकानी ना? सोहम काकाने तिच्या गिफ्ट दिले. छान आहे पण त्याच्यात सगळं आहे, लिपस्टिक, कोंब वगैरे, परफ्यूमचं छान असा सेट दिलाय तिला हा. मस्त आहे शानू, मस्त आहे ना बाबू? बोल, मस्त आहे, मस्त आहे. हा, इथे बस ना बाबू, नीट पाय करून बसायचं. हा, नीट नीट नीट. हा, बसा इथे. आणि हे जे गिफ्ट आहे हे पण माझ्या स्कूल फ्रेंडने आणले. हे पण लाडूने ओपन केलेलं. हा वाव, हे गिफ्ट काय आहे? अच्छा, हे लाईनीने असं लावून ठेवतात आणि ते बॉल असं फेकून मारायचं आहे वाटतं. ते गिफ्ट आहे, बार्बीचं आहे. छान आहे. हा घे घे घे, तू घे. ही माझी स्कूल फ्रेंड आहे कविता, माझी बेस्ट फ्रेंड होती स्कूलमध्ये. हे तिने गिफ्ट दिले, ते छान दिले तिने पण गिफ्ट. शानू छान आहे ना? मावशीने दिलं ना गिफ्ट? मस्त आहे ना बाबू? आवडले. चला आवडले, सगळे गिफ्ट आवडले तिला. आणि हे एक गिफ्ट आहे, हे जे गिफ्ट आहे पण ओपन केलं आहे. हे आकाशचा मित्र आहे आणि त्याची बायको माझी पण फ्रेंड आहे. हे तिने हे क्लिप्स आहे आणि हे टॉप आहे, टॉप आहे छान. आणि हे स्कर्ट आहे, छान आहे. थोडासा मोठा आहे पण ठीक आहे, येईल तिला थोड्या दिवसांनी. हा लाडू छान आहे ना? थांब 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 थांब, इथे इथे तिला लय हालचाल करायची आहे. तर आता हिला हे ओपन पण करून पाहिजे, तिला सगळं ओपन करून पाहिजे, सगळं बघायचं आहे. हे ते त्याच्याबरोबर आलं आहे. आणि हे स्कर्ट टॉप छान दिले, मस्त कलर आहे. कधीतरी घालेल लाडूला मी. थोडं मोठं आहे, थोडी अजून मोठी होईल ना तेव्हा घाल. काय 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 बाबू? हां हां, खोलून पाहिजे, काढून पाहिजे. घे घे, हे घे. वा छान दिले ना काकीनी, मस्त दिले ना. हां हां, काढ काढ. आता सगळं काढायचं आहे तिला, तिला सगळं बघायचं आहे सगळं. कालच तिने एवढं सगळं काढत बसली ना, हे पण सगळे काढले, पण तुम्हाला दाखवायचे होते म्हणून मी आता हे काढले. ठीक आहे, चला हे झालं. हा बाबू, हा वाव मस्त आहे ना. डॉरीमॉनचं पण आहे, डॉरीमॉन. अच्छा दाखव. अच्छा हे घे, सगळं काढ, सगळं काढ. हां, तिला ना थोडीशी सर्दी झाली आहे, काय नाही हां बाबू, बरं वाटेल. हां लाव. आणि हे जे आहे ना ते माझ्या मम्मानी, म्हणजे माझ्या मम्मीनी आणि माझ्या बहिणीने आणलं आहे गिफ्ट शानूसाठी. तर तिने हा स्कर्ट आहे आणि हा टॉप आहे. हे पण थोडे मोठे कपडे आहेत, पण तिला नंतरला येईल. छान आहे, मस्त आहे कलर तो पण. अरे बस शानू, आता किती काढणार?
ठीक आहे, चल सगळं काढून देते, चल नंतर ठेवते मग मी. हे घे, पकड पकड हा. ओके, तर मग हे दिले. आणि हा ड्रेस खूप मला आवडला. हा माझ्या बहिणीने हिला घेतलेला आहे. किती छान आहे बघा. ब्लॅक कलर आहे. ब्लॅक कलर आम्ही तसे एवढे घालत नाही, पण ठीक आहे, चला कधीतरी घालेल. हे बघा किती सुंदर ड्रेस आहे, मस्त आहे. माझ्या लड्डूला पण खूप आवडला. लड्डू छान आहे ना? मावशीने दिलं ना घेऊन? छान आहे, बोल छान आहे. अच्छा, ती बिझी आहे, <laughs> बिझी आहे ती तिचं कारनामे करायला. आणि हे माझ्या मम्मीने टॉप घेतलेलं आहे तिच्यासाठी, फ्रॉक. किती छान कलर आहे आणि मस्त आहे, कपडा पण खूप सॉफ्ट आहे, छान आहे एकदम. थोडं मोठं आहे पण घालेल. तर इथेच आता हे गिफ्ट संपले सगळे. आणि चॉकलेट्स वगैरे पण दिले. एक मिनिट थांबा, दाखवते. हे सगळे चॉकलेट्स माझ्या लड्डूला भेटलेले आहे. तिच्या फ्रेंड लोकांनी आणले छोटे छोटे, परत काकींनी आणले का आणि मामींनी दिले. छान दिलेत ना चॉकलेट्स. आता तिच्या समोर काढलं ना, आता तिला हे पण पाहिजे आहे. अरे यार. आणि बरेच लोकांनी ना पैसे पण दिले आम्हाला, याच्या काकांनी वगैरे. आणि पण आमची बाजूवाली आहे ताई, त्यांनी पण हिला खूप लाड करतात ते लोक. आता बघा ही काय करते, हे बघा. शानू, हे काय करत बसली आता? ठेव, चॉकी पाहिजे. कालच एवढा केक आणि चॉकलेट्स खाल्ले ना, काय बोलू. पण ठीक आहे, आता काय करणार. जी तिची तब्येत पण खूप खराब झाली ॲक्च्युली. तर चला, आता इथेच माझा व्हिडिओ ब्लॉग संपवते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. Okay, tata, bye bye. Shanu, bye कर.
बाय.
फ्लाइंग किस दे. बाय.